नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे मटार गोबीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य हे अतिशय कमी आहे, पण चवीलाही अतिशय उत्तम लागते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, थोडेसे मटार व आलं लसूण याची मी बारीक करून घेतलेले आहे व मटार व गोबी हे कोमट पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहे. चला मग वळूया रेसिपीकडे. सर्वप्रथम कढईत आपण तेल टाकून छान गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे टाकून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यावर त्यात आपण केलेले वाटण टाकून घेऊया. वाटण छान परतवून घेऊ सर्वप्रथम. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. छान परतून घेऊया वाटण. त्यानंतर टाकूया हळद. त्यानंतर आपण स्वच्छ धुतलेले मटार व गोबी टाकून घेऊया. भाजी छान हलवून घेऊ. भाजीवर झाकण ठेवू, भाजी चांगली शिजवून घेऊ आपण.